सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात महानगरपालिकेच्या वतीने जोरदार अतिक्रमण मोहीम राबविण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर nashik road Muktidham, रेजिमेंटल प्लाझा, बिटको चौक, वास्को चौक, मुक्तिधाम गार्डन समोरील रहदारीला अडथळा निर्माण होणारे हातगाडे, रस्त्यावर लावलेल्या होर्डिंग दुकानांचे बॅनर महानगरपालिकेने आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजेपासून काढण्यास सुरुवात केली आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बाहेर गावावरून आलेले प्रवासी प्रथम nashik रोड बस स्थानक, रेल्वे स्थानक तसेच प्रसिद्ध मुक्तिधाम मंदिरात येत असतात. nashik रोड भागात ठिकठिकाणी लहान मोठी अतिक्रमणे करण्यात आल्याने मोठ्या रहदारीला अडचण निर्माण होते. मुख्य रस्त्यांवरील वाहतूक सुरळीत होण्याकरिता लहान मोठ्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केलेले हातगाडे तसेच दुकानाचे बॅनर काढून घेण्यात यावे असे आवाहन सुद्धा यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केले. अन्यथा सदर हातगाडे व साहित्य जप्त केले जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. या अतिक्रमण मोहिमेचा नागरिकांनी स्वागत केले असून समाधान व्यक्त केलं जात आहे. Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.